हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत एकदम खुसखुशीत अगदी अलवार होणारे बटाटा साबुदाण्याचे पापड. तुम्ही इथे बघू शकतात आपले पापड किती छान अगदी अलवार झालेले आहेत. तोंडात टाकल्या टाकल्या विरघळेल असा बटाट्याचा पापड आपल्याला कसा बनवायचा ते आपण योग्य प्रमाणात आत्ता बघणार आहोत. याकरता मी इथे घेतले आहे एक किलो बटाटे. बटाटे निवडताना छान जे उन्हाळी वाळवणासाठी बटाटे येतात ते घ्यायचे आहेत. बटाटे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत व्यवस्थित, कारण बऱ्याचदा बटाट्यांना अशी माती वगैरे लागलेली असते, उकडताना ती त्यात जाते. आता आपण बटाटे स्वच्छ धुवून कुकरला लावून घेतलेले आहे. मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे इथे कुकरच्या, म्हणजे बटाटा छान व्यवस्थित योग्य प्रमाणात शिजतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे साबुदाणा. तुम्हाला जर साबुदाण्याचं पीठ रेडीमेड आणायचं असेल विकत तर आणू शकतात, किंवा घरी जर बनवायचं असेल तर ते कसं करायचं ते आता आपण बघूया. या याकरता मी इथे घेतलेला आहे पावशर म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा. साबुदाणा आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाजायचा म्हणजे खूप त्याला लाल करायचा नाहीये, तो कसा भाजायचा किंवा भाजला गेला आहे कसं समजायचं. साबुदाणा असा थोडासा फटफट आवाज करायला लागतो, असा आवाज यायला लागला की समजायचा आपला साबुदाणा भाजला गेलेला आहे. आणि आपण हा थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे आपले बटाटे उकडून तयार आहेत, गार करून घेतलेले आहे, त्याचे सालं काढून घेतलेले आहेत आणि हे एका किसणीने आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचे आहे. हे तुम्ही स्मॅशरने स्मॅशही करू शकतात, पण काही वेळेला असं होतं की त्यात थोड्याशा गाठी राहतात, थोडे जाड जाडसर राहून जातं काही वेळेला, तर ते बटाटा जेव्हा आपण सॉरी पापड जेव्हा आपण लाटतो तेव्हा तो फाटण्याची शक्यता असते. म्हणून आपण हे व्यवस्थित या पद्धतीने किसणीने किसून घेणार आहोत, जेणेकरून सगळा बटाटा एकसारखा मऊ होईल. आपले बटाटे आता इथे किसून झालेले आहे. आपण जे साबुदाण्याचं पीठ बनवून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता आपण यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट. दोन टीस्पून लाल तिखट आपण इथे वापरलेलं आहे. हे रंग असलेलं आणि थोडंसं तिखटपणा असलेलं तिखट आहे, त्यामुळे इथे भरपूर टाकलं आहे. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची टाकायची तर तीही टाकू शकतात. हिरवी मिरची वाटून घ्यायची आणि ती यामध्ये टाकायची. यानंतर आपण इथे टाकलेलं आहे दो टी दोन टीस्पून जिरं पावडर आणि दोन टीस्पून मीठ. ह्या एवढ्या बटाट्याच्या याच्यासाठी दोन टीस्पून मीठ योग्य प्रमाणात आहे, पण तरीही तुम्ही थोडं कमी टाका, चव घेऊन घ्या आणि मग वाढवलं तरी चालेल. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला आता व्यवस्थित हलवून एकत्र करून घ्यायचं आहे. याचा एक असा गोळा तयार करायचा आहे. छान सगळं एकत्र करायचं आहे आणि जसं जसं हे व्यवस्थित एकत्र होत जातं तसं तसं याचा व्यवस्थित गोळा बनायला लागतो. आपण यामध्ये साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे ते थोडंसं घट्टपणा येतो. त्यातला बटाट्यातला जो पाणी असतं तो साबुदाणा शोषतो आणि म्हणून जर आपल्याला इथे वरती लागलं तर आपण थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे. साधारण आपल्याला एक अर्धा वाटी पाणी इथे वरून लागू शकतं, एकदम पाणी टाकायचं नाहीये. तुम्ही इथे बघू शकता कसं थोडं थोडं पाणी इथे घेऊन जसं जसं गोळा आपण एकत्र करतो आहोत तसं तसं टाकत आहोत. आणि जसं तुम्ही त्याला बनवत असतात, गोळ्याला कालवत असतात, तसं तुम्हाला अंदाज येतो पाण्याची आपल्याला किती गरज आहे. पण या पूर्ण एक किलोच्या मिश्रणासाठी अर्धा वाटी पाणी पुरेसं आहे. इथे तुम्हाला साहित्य व्यवस्थित दिलेलं आहे. आपला गोळा तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकतात की अशा या पद्धतीने आपला गोळा तयार व्हायला हवा आहे. आता यावर आपण तेल लावून घेणार आहोत दोन्ही गोळ्यांना व्यवस्थित. दोन्ही गोळ्यांना आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि एका कढईमध्ये गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्या त्यावर वरती जाळी ठेवून आपल्याला हे दोन्ही गोळे जाळीवर ठेवून घ्यायचे आहेत आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. साधारण सात ते आठ मिनिटं आपण याला व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. वाफवल्यामुळे आपले पापड छान असे खुसखुशीत आणि अलवार होतात. इथे साधारण एक सात ते आठ मिनिटांनंतर इथे झाकण काढून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि आपले गोळे थोडेसे थंड झाले की बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही इथे बघू शकता छान असे मऊ झालेले आहेत. यानंतर थोडं थंड झाल्यावर आपण याला परत एकदा मळून गोळे तयार करून घेतलेले आहे आणि आता आपले पापड लाटण्यासाठी गोळे तयार आहेत. आता याच्या छान छोट्या छोट्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि व्यवस्थित प्लास्टिकला तूप लावून त्यावर ही लाटी ठेवून पापड लाटून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर मशीन असेल तर तुम्ही मशीननेही लाटू शकतात.
आणि लाटण्यानेही लाटू शकता, पोळपाट लाटण्याने सुद्धा हे लाटू शकतात. आता हे याला आम्ही तूप लावून लाटून घेणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल, तूप वापरायचं नसेल, तेल वापरायचं नसेल तर आपण जे साबुदाण्याचं पीठ बनवलेलं होतं ते थोडंसं ठेवायचं बाजूला, एक अर्धी वाटी, आणि जसं आपण पोळी लाटताना कणिक लावतो त्या पद्धतीने याला पीठ लावून तुम्ही लाटू शकतात. पण जर तूप लावून या पद्धतीने लाटलं तर पापड छान होतात, चिकटत नाहीत आणि व्यवस्थित निघतात, मुळात म्हणजे फाटत नाही. तुम्ही इथे बघू शकतात पापड अगदी सुंदर लाटला जातो आहे, कुठेही चिरत नाही आहे आणि व्यवस्थित एकसारखा तो पसरतो आहे. इतकं छान आपली पीठ इथे तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आता आपण व्यवस्थित व्य-, लाटून घेऊया आणि एका छान कापडावर टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे पॉलिथीन असेल तर तुम्ही त्यावर टाकू शकतात, पण मी म्हणेल की सुती कापड घ्या आणि त्यावर टाका. इथे बघाल पापड आपला छान तयार झालेला आहे. या पद्धतीने तो आपण आता टाकून घेणार आहोत आणि वरचं प्लास्टिक काढून घेऊयात. इथे बघा छान निघालेला आहे, अजिबात चिकटलेला नाही. याच पद्धतीने पुढच्या पण लाट्या आपण बनवून पापड बनवून घेऊयात. अजून एक, जे आपण गोळे बनवून ठेवलेले आहे ते झाकून ठेवा एका कापडाने. त्याला जर सतत हवा लागली तर ते कडक होण्याची शक्यता असते, मग आपल्याला त्याला सारखं सारखं मळावं लागतं. म्हणून लाट्या बनवून त्या झाकून ठेवायच्या आहेत. जेव्हा लाटायचं आहे तेव्हा ती लाटी काढायची आहे. या पद्धतीने आपण आपले सगळे पापड व्यवस्थित लाटून घेणार आहोत आणि याला छान दोन दिवस उन्हात वाळवणार आहोत. तुमच्या इथे जर ऊन येत नसेल तर घरी खा फॅन खाली वाळवले तरीही चालतात, पण ह्या गोष्टी अशा असतात वाळवण्याच्या की याला उन्हाची गरज असते. त्यामुळे पापड वाळल्यानंतर साधारण जिथे तुमच्या इथे गॅलरीत वगैरे ऊन येत असेल तिथे साधारण दोन ते तीन तासाचं ऊन तरी याला व्यवस्थित दाखवा. म्हणजे हे पोटातून आतून जे असतात ते व्यवस्थित वाळतात आणि मुळात म्हणजे तळताना छान फुलतात. ऊन जर व्यवस्थित दाखवलं गेलं नाही तर हे फुलत नाहीत आणि खुसखुशीत होत नाहीत आणि काही दिवसात याला बुरशी लागण्याची किंवा कीड लागण्याची शक्यता असते, कारण ते वाळलेले नसतात. इथे बघाल तुम्ही दोन दिवसानंतर पापड आपले छान तयार आहेत. याला मी व्यवस्थित ऊन दाखवलं होतं. आता आपण तळून बघूयात. तेल तापलेलं आहे, पापड टाकलाय. तुम्ही इथे बघाल आपला पापड छान फुललेला आहे, अजिबात लाल झालेला नाही. म्हणजे आपलं जे पिठाचं प्रमाण होतं ते एकदम परफेक्ट झालेलं होतं. या पद्धतीने तुम्हीही पापड करून बघा, कसे झालेत नक्की कमेंट्समध्ये कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून एक पापड मी तुम्हाला इथे तळून दाखवते. पापड छान तळले जात आहेत आणि इथे तुम्ही बघाल पापड अतिशय छान एकसारखा पांढरा झालेला आहे, अजिबात लाल पडलेला नाही पापड आपला. मी तुम्हाला इथे पापड तोडूनही दाखवते, अगदी अलवार झालेले आहेत आणि खातानाही अगदी खुसखुशीत मस्त पापड आहेत. तुम्ही इथे बघाल तोडताना किती पटकन तुटला, एकदम छान अलवार पापड तयार झालेले आहेत आपले. तुम्हीही करून बघा आणि कमेंट्समध्ये कसे झाले नक्की कळवा. Thank you.